बीडमध्ये कराड यांचे घनिष्ठ संबंध असलेले धनंजय मुंडे यांचा वरचष्मा आहे. वाल्मिक कराड याच्यावरती यापूर्वी प्रतिस्पर्धा टोळीकडून हल्ला झाला होता. आता पुन्हा एकदा वाल्मिक कराड आणि अक्षय आठवले या टोळी युद्धांचा भडका उडण्याची शक्यता आहे. संतोष देशमुख यांचा अतिशय क्रूर पद्धतीनं खून करण्यात आला होता. या खुनामुळे संबंध महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली होती. या खुनातील संशयित म्हणून कराड हा मुख्य आरोपी आहे. वाल्मिक कराड याचा राष्ट्रवादी Congress पक्षाचे नेते माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी अन्य नेत्यांशी घनिष्ठ असा संबंध असल्याचा दावा केला जात आहे. वाल्मिक कराड याच्यासह विष्णू चाटे, सुदर्शन घुले, प्रतीक घुले, जयराम चाटे, सुधीर सांगळे, महेश केदार, कृष्णा आंधळे हे अन्य आरोपी आहेत. यामधील कृष्णा आंधळे अद्यापही फरार असून पोलिसांच्या हाती हा लागलेला नाहीये. देशमुख हत्याकांडामध्ये सर्व आरोपी सध्या परळीच्या कारागृहामध्ये आहेत. या कारागृहात वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकाऱ्यांची बडहस्त ठेवली जाते अशी तक्रार आहे. त्यामुळे यामधील काही गुन्हेगारांना नाशिकला हलवण्याच्या हालचाली सुरू आहेत. धनंजय मुंडे यांचा उजवा हात म्हणून वाल्मिक कराड याची ओळख आहे. संबंध प्रशासनावर आणि पोलिसांवर त्याची वचक होती. यामधून त्याने प्रतिस्पर्धी अक्षय आठवले याचा भाऊ सनी आठवले याच्यावरती मोकाची कारवाई करण्याचा पोलिसांना त्यांना भाग पाडलं होतं असं बोललं जातंय. परळी कारागृहामध्ये आठवली परळी कारागृहामध्ये आठवले टोळींच्या सदस्यांनी वाल्मिक आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर हल्ला केला होता. या हल्ल्यामधून वाल्मिक कराड यांनी पोलिसांच्या मदतीनं वाचला होता. तेव्हापासून वाल्मिक कराड यांच्या संरक्षणासाठी पोलीस कारागृहामध्ये विशेष दक्षता घेतली जाते. एक जानेवारीपासून आठवले टोळीचे अक्षय आठवले, मनीष क्षीरसागर आणि ओंकार सवाई यांनी परळीच्या कारागृहामधून नाशिकच्या कारागृहात हलवण्यात आलं होतं. आता वाल्मिक कराडला नाशिकच्या कारागृहात हलवल्याचं कराड आणि आठवले टोळींमध्ये पुन्हा एकदा टोळीयुद्ध भडकण्याची शक्यता आहे. त्यात वाल्मिक कराडच्या जीवाला धोका होऊ शकतो अशा कारागृह पोलिसांचा दावा आहे. वाल्मिक कराडला नाशिकला हलवण्याच्या हालचालीमुळे नाशिकच्या कारागृहामध्ये गंगावार भडकण्याची भीती पोलिसांनी गोपनीय अहवालामध्ये प्रशासनाला कळवली. याबाबत काय निर्णय होतो याकडे सर्वांची उत्सुकता आहे.